पीक विम्याच्या बाबतीतली आपली जी न्यायालयीन प्रक्रिया आहे ती देखील व्यवस्थित चालू आहे. दोरडे पाटील साहेबांना आता सरकारच्या वतीने आपण घेतलेलं आहे आणि या महिन्यामध्ये बरीच त्या विषयामध्ये प्रगती होईल. आपल्याला आठवत असेल की जवळजवळ साडेसहाशे कोटी रुपये आपल्याला अजून या विमा कंपन्यांकडनं येणं आहे. जे मंडळ जे मंडळ वगळले गेले होते ते सततच्या पावसाच्या निकषात आणण्यासाठी आपण निकषांमध्ये बदल करण्याचं जे ठरवलंय, जो प्रयत्न करतोय, त्या बाबतीत मुख्यमंत्री महोदय सकारात्मक आहेत आणि ती प्रक्रिया देखील आपण आता सुरू केली आहे. माझा पाठपुरावा राहील आणि जसं काही पुढे याच्यामध्ये घटना घडतील तसं मी आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवेन. आता मी एकदा जरा सामायिक क्षेत्राचं अनुदान बालाजी मगर सांगताय ते बरोबर आहे, त्या बाबतीत मी फॉलोअप करतोय. जे पैसे आता मिळणार आहेत ज्या निकषामध्ये बसणाऱ्या मंडळांचे, ते लवकर मिळण्यासाठी देखील आपला पाठपुरावा चालू आहे. धनंजय बोंदर सांगतायत की खातं होल्ड केलंय एस बी आय ढोकी. धनंजय, जरा डिटेल मला सांगा, टेक्स्ट मेसेज केला तर बरं होईल. का होल्ड केले ते जरा माहिती लागेल मला. मला वाटतं बरेचसे विषय मी सांगितलेत. नवीन दोन विषय आपल्याला सांगतो. आपण लक्ष दहा हजार ही मोहीम आता हाती घेतली आहे. बारा वेगवेगळ्या प्रकल्पांच्या माध्यमातून दहा हजार रोजगार निर्मितीसाठी आपण आता पूर्ण ताकदीने प्रयत्न करतोय. केंद्रात राज्यात आपलं सरकार असल्यामुळे हे सगळे महत्त्वाचे प्रकल्प मार्गी लागायला नक्कीच आता जास्ती अडचणी राहणार नाहीत. बऱ्याच कामांना आता गती देखील मिळालेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना दर पंधरा दिवसाला याचा आढावा घेण्याच्या बाबतीतही सांगितलंय आणि आपण प्रत्येक प्रकल्पासाठी सुकाणू समिती करतोय. या बाबतीत देखील पुढच्या काळात मी एक आवर्जून फेसबुक लाईव्ह घेईन. आणि आपण पीक विम्याच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की थोडा बदल करायचं म्हणतोय किंवा वाढ करायची म्हणतोय. बाज- <clears throat> उद्या बाजारभाव जर गडगडले, जसं आता सोयाबीनचे बाजारभाव जागतिक स्तरावरती तीन हजार रुपये क्विंटल आहेत. बाजारभाव आता सध्या चार हजाराच्या आसपास आपल्याकडे आहेत आणि आधारभूत किंमत मात्र चार हजार आठशे ब्याण्णव आहे. तर जे शेतकरी बाजारात विकतायत त्यांचं मोठं नुकसान होतंय. तर यांना देखील पीक विम्याचं संरक्षण मिळावं या अनुषंगाने आपण नियोजन करतोय. आपण ग्रामसभा घ्यायला सुरुवात केली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांकडे या बाबतीतली कल्पना देऊन, माहिती देऊन त्यांना देखील मी विनंती केली आहे की केंद्र सरकारकडे हा विषय मांडला जावा. पण आपण सर्व मिळून या विषयावरती चर्चा करून हा पुढे नेऊ.
आपल्या सर्वांचे परत एकदा मी मनापासून आभार व्यक्त करतो. प्रश्न बरेचसे असे आहेत ज्याचं उत्तर मी ऑलरेडी दिलेलं आहे, त्यामुळे आपला अधिक वेळ न घेता परत एकदा आपले आभार मानतो. आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा.